नमस्ते गुहागरकरांनो, तर आज आपण आलो आहोत श्रावण सोडायला, म्हणजेच काय तर मच्छी घ्यायला आलो आहे गुहागरला. आणि अ, मच्छी आता इथे क- कोकणामध्ये कसं आहे की तुम्हाला मार्केटमधनं मच्छी घ्यायची गरज नाही पडत. इथे समोरच अ, बोटी येतात, अ, जे सकाळी जातात आणि सकाळी तुम्हाला फ्रेश फ्रेश मच्छी घेऊन येतात. आणि त्यासाठी आता आम्ही आलो आहे. तर तुम्हाला आता एक्सपिरियन्स दाखवतो. आणि ही जागा कुठे आहे ना ते जर बघा तुम्हाला माहिती करायची असेल, एकदम सिक्रेट जागा आहे, खूप जणांना माहिती नाही आहे. वरच्या आणि खालच्या पाटातल्या लोकांना नक्कीच माहिती असेल, परंतु जे इतर अ, गुहागरमधले लोक आहेत त्यांना हे अजून माहिती नाही. तर ती मी तुम्हाला शेवट सांगेल, तोपर्यंत ही व्हिडिओ बघा. हे आता जे हे अ, लाकडं ठेवलेली आहेत ते बोट वरती घेण्यासाठी, बीचवर घेण्यासाठी अ, इथं लावलेले आहेत. यांच्यामध्ये अ, एक कॉर्डिनेशन असतं आणि त्या कॉर्डिनेशननुसार सगळे एकसाथ अ, बोट वरती खेचतात. आणि एक बोट लागली की जे बाकीचे लोक आहेत ते दुसरे बोट वरती घ्यायसाठी मदत करण्यासाठी जातात.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय जमीनदार.
सो आत्ता वेळ आली आहे लोकेशन रिव्हील करायची. तर तुम्हाला इथे जाण्यासाठी श्री व्याघ्रंबरी देवस्थानाच्या समोर एक रस्ता जातो, त्या रस्त्यातून थेट आतमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला बीचवर हे सर्व मच्छी मार्केट दिसेल. आणि तुम्हाला आपली ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर पेजला फॉलो करायला विसरू नका.